Hello everyone, welcome to my YouTube channel. So आज या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं welcome आहे आणि तुम्हाला सर्वांना खूप जास्त प्रॉब्लेम होतो की के वाय सी अपलोड करतो. जेव्हा आपण के वाय सी अपलोड करतो तेव्हा तुमच्याकडे गॅलरीमध्ये असलेला फोटो तिथे आपण पॅन कार्ड, आधार कार्ड याचे फोटो आपण तिथे काढून ठेवतो आणि ते फोटो जेव्हा आपण अपलोड करतो तेव्हा आपल्याला तिथे वन एम बी असा प्रॉब्लेम येतो की तुम्ही वन एम बीमध्ये प्रॉ फोटो काढून सबमिट करायचा, त्याच्यामुळे आपली के वाय सी जी आहे ती रिजेक्ट होते. तो प्रॉब्लेम सॉल्व कसा करायचा हे आपण इथे पाहणार आहोत आणि त्या पद्धतीने तुम्हाला तुमची के वाय सी करायची आहे, जेणेकरून तुमची दोनच मिनिटात के वाय सी अप्रुव्हल होणार आहे. ओके मेंबर्स, सो चला आपण के वाय सी करण्यासाठी आपल्याला फर्स्ट प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरला गेल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे D O C scanner app. Okay, हे का करायचं आहे, कारण हा जर ॲप तुम्ही घेतला आणि त्या ॲपमधून तुम्ही जेव्हा फोटो कलेक्ट करणार, आता इथे बघा डी ओ सी स्कॅनर हे फर्स्ट सॉरी सेकंडला आलेलं आहे, त्याला स्कॅनर अशी स्पेलिंग टाकायची आहे. हे जेव्हा तुम्ही मला मी ह्याला क्लिक करते, क्लिक केल्यानंतर माझं हे ऑलरेडी इन्स्टॉल आहे, डाउनलोड केलेलं आहे म्हणून ओपन आलेलं आहे. आणि तुमच्याकडे हे नसेल तुम्हाला इथे डाउनलोड तुम्हाला हे डाउनलोड करायचं आहे. हे तुम्हाला ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता मी याला ओपनवर क्लिक करणार. तुम्ही जेव्हा इन्स्टॉल करून ओपन करणार तेव्हा तुम्हाला या पद्धतीने तुमचा पाहायला मिळणार आहे. ओके, जेव्हा तुम्ही या पद्धतीचा पाहणार तेव्हा तुम्हाला इथे करायचं काय, तुम्हाला के वाय सी करण्यासाठी लागणारे जे फोटो आहेत ते फोटो ह्या ॲपमधून काढायचे आहेत. जसा तुम्ही कॅमेरामधून काढता जसं तुम्ही कॅमेऱ्यामधून काढता त्याऐवजी तुम्हाला ह्या ॲपमधून फोटो काढायचे आहेत. तर या ॲपमधून फोटो काढण्यासाठी इथे बघा खाली खालच्या कोपऱ्यात ब्लू मध्ये ब्लू एक असा बॉक्स आहे, त्याच्यामध्ये आहे कॅमेऱ्याचा फोटो. त्या कॅमेऱ्याच्या फोटोवर क्लिक केल करणार तेव्हा तुम्हाला एक अशा पद्धतीचे इथे ओपन होणार आहे, सेम टू सेम आपण जसं कॅमेरा ओपन केल्यावर होतं तसंच. ओके, आता इथे जेव्हा आपण कॅमेरा ओपन करतोय तेव्हा जर तुम्हाला हवा असेल, तो अंधार असेल तर तुम्ही इथे फ्लॅशसुद्धा चमकवू शकता. हे आपलं डॉक्युमेंट्स साईज आपल्याला फोटो का काढायचे आहेत म्हणून इथे तुम्हाला बुक साईज, इथे सिग्नेचर आहेत, I I D card आहे, फोटो आहे, अदर बाकीचे बरेचसे आहेत, पण हे एवढे इम्पॉर्टंट नाही. आपण सिम्पल इथे काय करणार आहोत, सो फर्स्ट आपण इथे सपोज जर तुमच्याकडे एखादं कार्ड आपण समजूयात, हे तुमचं एखादं कार्ड आहे, ओके, आणि ह्याच्यावर आपल्याला फोटो घ्यायचा आहे. तर सपोज हे आपण हे घेऊयात, ठीक आहे. हे आपण याचा फोटो काढणार, असा याच्यावर क्लिक करणार. आता हे फोटो काढलाय, ओके. बघा तो अशा पद्धतीने तिथे बनतो, ॲटोमॅटिक तो क्रॉप होतो. आता इथे तुम्हाला खालच्या साईडला आहे कंटिन्यू, कंटिन्यूचं ऑप्शन आहे, कंटिन्यूला क्लिक करायचं आहे. कंटिन्यूला जेव्हा तुम्ही क्लिक करणार तेव्हा तुमचा फोटो या पद्धतीने बघा व्यवस्थित होणार आहे. आणि जर तिथे असा फ्लॅश वगैरे येतंय, जर तुमच्या घरात जास्तीचा जर प्रकाश असेल आणि त्यामध्ये त्यामुळे जर काही वर्ड जर मिस होत असतील तर तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक ही के वाय सी करायची आहे, फोटो क्लिक करायचे आहेत. मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे तुम्हाला हे फोटो जेव्हा तुम्ही व्यवस्थित क्लि क्लिक करणार तेव्हा तुमची K Y C up automatic तिथे अपलोड होणार आहे. सो केअरफुली करा, काळजी घ्या ह्या गोष्टीची, जेणेकरून तुमचे सगळे फोटो, सगळे तुमचे डॉक्युमेंट्स जे आहेत व्यवस्थित अपलोड होतील आणि छान होईल. आणि जरी इथे हे जर तुमच्या सेव्ह झाले नाही तर तुम्हाला करायचं आहे याला क्रॉप, म्हणजे जसं तुम्ही हे शेअर करताय, आता बघा मी इथे शेअरवर क्लिक केलं, शेअरवर क्लिक केल्यानंतर इथे शेअरमध्ये खाली जायचं आहे, शेअरमध्ये जायचं आहे आणि हे शेअर करायचं आहे. ओके, या पद्धतीने तुम्ही शेअर करून त्याला क्रॉप देखील करू शकता. जर तुमच्या गॅलरीमध्ये ओपन होत नसेल तर त्याला तुम्हाला क्रॉप करून शेअर करायचं आहे. ओके, या पद्धतीने तुम्हाला तुमची के वाय सी कंप्लीट करायची आहे, तेही successfully. Thank you so much all. चला भेटूयात पुढच्या मीटिंग पुढच्या व्हिडिओमध्ये.